नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. चेकपोस्टवर बेचाळीस लाखांची दारू व बावीस लाखांची रोकड जप्त. कारंजा वाशिम चेकपोस्टवरील कारवाई. निवडणुकीच्या काळात मतदारांना प्रलोभन देण्यासाठी दारू आणि पैशांचा वापर होतो. या प्रकाराला आळा घालण्यासाठी बावीस चेकपोस्ट उभारण्यात आले आहे. या चेकपोस्टवर कसून तपासणी केली जात आहे. यात बेचाळीस लाखांची दारू आणि बावीस लाख रुपयांची रोकड पकडण्यात आली आहे. सहा विधानसभा क्षेत्रात चेकपोस्ट लावण्यात आले आहे. कारंजा विधानसभा क्षेत्रामध्ये झालेल्या तपासणीत पाच लाख बेचाळीस हजार रुपयांची रोकड तर वाशिम विधानसभा क्षेत्रात सतरा लाख अठरा हजार रुपयांची रोकड तपासणी दरम्यान जप्त करण्यात आली आहे. सत्याहत्तर हजार लिटर दारूही जप्त करण्यात आली आहे. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.